परभणीमध्ये घडलेल्या घटनाक्रमानंतर पोलिसांच्या कस्टडीमध्ये असताना सोमनाथ दादा सूर्यवंशी यांचा जो मृत्यू झाला त्याबद्दलचे नवनवीन खुलासे आपल्या सगळ्यांपुढे येत आहेत आजच एका वृत्तपत्रामध्ये हे स्पष्ट आहे की पो, पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये असं म्हटलं आहे की त्यांची जी त्यांची जी मृत्यू आहे ती त्यांच्या पाठीच्या कण्याला जी इजा झाली त्याच्यामुळे झालेला आहे म्हणजे निश्चित आहे की पोलीस कस्टडीमध्ये जी मारहाण त्यांना झाली त्याच्यामुळेच त्यांचा मृत्यू झालेला आहे पण ह्या अनुषंगाने अनेक प्रश्न आपल्यासमोर उभे राहत आहेत आणि त्या प्रश्नांचा सा सातत्याने पाठपुरावा वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर हे करत आहेत सर्वप्रथम बाळासाहेबांनी मागणी केली होती की त्यांच्या म्हणजे सूर्यवंशी दादांचा फॉरेन्सिक पोस्टमॉर्टम झाला पाहिजे जेणेकरून सगळ्या ज्या बाबी आहेत त्या समोर येतील त्याच्यानंतर त्या सगळ्या किंवा त्या सगळ्या आंदोलनामध्ये जे युवक अडकवले गेले त्या सगळ्यांच्या मदतीसाठी जी शाहू फुले आंबेडकर लॉयर्सची जी फळी उभी राहील त्या सगळ्यांना मदतीचा हात पण बाळासाहेबांनी पुढे केला होता सातत्याने सूर्यवंशी कुटुंब हे बाळासाहेबांना भेटत आहेत त्यांच्या आडी अडचणी सांगत आहेत आणि त्याचाही पाठपुरावा कुठेतरी आपल्या माध्यमातून निश्चित होत आहे एक करोड त्या कुटुंबाला मदत म्हणून सरकारने द्यावी ही मागणी बाळासाहेबांनी केलेली होती पण कुटुंबाने कुठेतरी सरकारी मदत घ्यायची नाहीये आम्हाला आमच्या मुलासाठी न्याय हवाय फक्त पैसा नको ही भूमिका मांडल्यानंतर किमान व्हावा याच अनुषंगाने पंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून पाच लाख रुपये आपण त्या कुटुंबाना दिलेले आहेत बाळासाहेबांनी आपल्या सगळ्यांना आवाहन केलेलं आहे की जे कोणी शाहू फुले आंबेडकर चळवळीचे संविधान मानणारे कार्यकर्ते असे त्यांनी थोडीफार मदत तरी विजयाबाई सूर्यवंशी यांच्या नावाने त्यांच्या अकाउंट डिटेल्समध्ये जी या व्हिडिओमध्ये आपल्याला खाली दिसत असतील त्याच्यामध्ये जरूर करावी एकूणच या प्रक्रियेमध्ये पोलिसांचा जो एक रवैया राहिलेला आहे त्यांची जी भूमिका राहिली आहे ती नेहमीच संशयास्पद राहिलेली आहे ज्या पोलिसांमुळे त्यांच्या मारहाणीमुळे सूर्यवंशींचा मृत्यू झाला अशा पोलिसांवर पण कारवाई झाली पाहिजे ही मागणी सातत्याने बाळासाहेबांच्या माध्यमातून आपण करत आहोत एकूणच त्यांच्या अंत्यविधीमध्ये त्यांच्या अंत्ययात्रेमध्ये आलेल्या अडचणी ह्या पण आपण बघितल्या तिथेही अगदी ठाम भूमिका घेऊन बाळासाहेब त्या सगळ्या कुटुंबासोबत उभे राहिले हा पुढचा लढा त्याला त्या कुटुंबाला आणि आपल्या त्या भीमसैनिकाला एक न्याय मिळेपर्यंतचा लढा आपल्याला एकत्रितपणे लढायचा आहे आणि त्यासाठी त्या कुटुंबाच्या पाठीमागे आपण सगळ्यांनी उभं राहणं गरजेचं आहे एवढंच एक आवाहन करते थांबते जय भीम परभणीमध्ये घडलेल्या घटनाक्रमानंतर पोलिसांच्या कस्टडीमध्ये असताना सोमनाथ दादा सूर्यवंशी यांचा जो मृत्यू झाला त्याबद्दलचे नवनवीन खुलासे आपल्या सगळ्यांपुढे येत आहेत आजच एका वृत्तपत्रामध्ये हे स्पष्ट आहे की पो, पोस्टमॉर्टम रिपोर्ट मध्ये असं म्हटलं आहे की त्यांची जी त्यांची जी मृत्यू आहे ती त्यांच्या पाठीच्या कण्याला जी इजा झाली त्याच्यामुळे झालेला आहे म्हणजे निश्चित आहे की पोलीस कस्टडीमध्ये जी मारहाण त्यांना झाली त्याच्यामुळेच त्यांचा मृत्यू झालेला आहे पण ह्या अनुषंगाने अनेक प्रश्न आपल्यासमोर उभे राहत आहेत आणि त्या प्रश्नांचा सा सातत्याने पाठपुरावा वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर करत आहेत सर्वप्रथम बाळासाहेबांनी ही मागणी केली होती की त्यांच्या म्हणजे सूर्यवंशी दादांचा फॉरेन्सिक पोस्टमॉर्टम झाला पाहिजे जेणेकरून सगळ्या ज्या बाबी आहेत त्या समोर येतील त्याच्यानंतर त्या त्या सगळ्या सगळ्या ऑपरेशन मध्ये किंवा आंदोलनामध्ये जे युवक अडकवले गेले त्या सगळ्यांच्या मदतीसाठी जी शाहू फुले आंबेडकर लॉयर्सची जी फळी उभी आहे त्या सगळ्यांना मदतीचा हात पण बाळासाहेबांनी पुढे केला होता सातत्याने सूर्यवंशी कुटुंब हे बाळासाहेबांना भेटत आहेत त्यांच्या आडी अडचणी सांगत आहेत आणि त्याचाही पाठपुरावा कुठेतरी आपल्या माध्यमातून निश्चित होत आहे एक करोड त्या कुटुंबाला मदत म्हणून सरकारने द्यावी ही मागणी बाळासाहेबांनी केलेली होती पण कुटुंबाने कुठेतरी सरकारी मदत घ्यायची नाहीये आम्हाला आमच्या मुलासाठी न्याय हवाय फक्त पैसा नको ही भूमिका मांडल्यानंतर किमान समाजाकडून त्यांना एक मदतीचा हात पुढे ह्याच अनुषंगाने पंच बहुजन आघाडीच्या माध्यमातून पाच लाख रुपये आपण त्या कुटुंबांना दिलेले आहेत बाळासाहेबांनी आपल्या सगळ्यांना आप आवाहन केलेलं आहे की जे कोणी शाहू फुले आंबेडकर चळवळीचे संविधान मानणारे कार्यकर्ते असतील त्यांनी थोडीफार मदत तरी विजयाबाई सूर्यवंशी यांच्या नावाने त्यांच्या अकाउंट डिटेल्समध्ये जी या व्हिडिओमध्ये आपल्याला खाली दिसत असतील त्याच्यामध्ये जरूर करावी एकूणच या प्रक्रियेमध्ये पोलिसांचा जो एक रवैया राहिलेला आहे त्यांची जी भूमिका राहिली आहे ती नेहमीच संशयास्पद राहिलेली आहे ज्या पोलिसांमुळे त्यांच्या आमच्या मारहाणीमुळे सूर्यवंशींचा मृत्यू झाला अशा पोलिसांवर पण कारवाई झाली पाहिजे ही मागणी सातत्याने बाळासाहेबांच्या माध्यमातून आपण करत आहोत एकूणच त्यांच्या अंत्यविधीमध्ये त्यांच्या अंत्ययात्रेमध्ये आलेल्या अडचणी ह्या पण आपण बघितल्या तिथेही अगदी ठाम भूमिका घेऊन बाळासाहेब त्या सगळ्या कुटुंबासोबत उभे राहिले हा पुढचा लढा त्याला त्या कुटुंबाला आणि आपल्या त्या भीमसैनिकाला एक न्याय मिळेपर्यंतचा लढा आपल्याला एकत्रितपणे लढायचा आहे आणि त्यासाठी त्या कुटुंबाच्या पाठीमागे आपण सगळ्यांनी उभं राहणं गरजेचं आहे एवढंच एक आवाहन करते थांबते जय भीम आपली माणसं आपलं दुकान श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान मनमोहक वस्त्रालंकार वाजवी किंमत आणि विनम्र सेवा सहावार साडी नववार साडी बनारसी सिल्क शूटिंग शर्टिंग मंचर टोपी टॉवेल शाल नॅपकिन फेटा इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग वेळ अवश्य भेट खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला मजला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोप्रायटर बेनके बंधू संपर्क पंचाहत्तर अठ्याऐंशी एकावन्न एक एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस